इंग्रजी शिकुया सोप्या पद्धतीने. मी गोष्ट ऐकेन. हा भविष्यकाळ आहे. मीला इंग्लिशमध्ये आय म्हणतात. I shall listen. I shall listen a story. मी गोष्ट ऐकेन. आम्ही गाणे ऐकणार. जेथे ऐकणार, ऐकेन, खाणार, पिणार, जाणार अशा शब्दांचा बोध होतो त्या ठिकाणी भविष्यकाळाचा बोध होतो. आम्ही गाणे ऐकणार या वाक्यात आम्ही हा कर्ता आहे. आम्हीला इंग्लिशमध्ये वी म्हणतात. We shall listen. We shall listen a song. Song म्हणजे गाणे. Shall listen a song. आम्ही गाणे ऐकणार. ते कादंबरी वाचणार. या वाक्यात ते हा कर्ता आहे, वाचणार हे क्रियापद आहे, कादंबरी हे कर्म आहे. तेला इंग्लिशमध्ये दे म्हणतात. दे. त्यानंतर शेवटून सुरुवात करावी. आता वाचणार हा भविष्यकाळ आहे. मग they will read, they will read a novel. They will read a novel. ते कादंबरी वाचणार. तू भाषण देणार. या वाक्यात तू हा कर्ता आहे, देणार हे क्रियापद आहे आणि भाषण हे कर्म आहे. तुला इंग्लिशमध्ये यू म्हणतात. यू नंतर नेहमी विलचा वापर करावा. विलचा वापर केव्हा करावा? जेव्हा you, they, he, शी हे कर्ता आले असतील त्यावेळेस विलचा वापर करावा. You will give, you will give a speech.
You will give a speech म्हणजे तू भाषण देणार. तू भाषण देणार किंवा तुम्ही भाषण देणार तेव्हा सुद्धा you will give a speech असं म्हणतात. तो गावाला जाणार या वाक्यात तो हा कर्ता आहे, जाणार हे क्रियापद आहे, गावाला हे कर्म आहे. तोला इंग्लिशमध्ये ही म्हणतात. He will go. He will go to village. He will go to village. तो गावाला जाणार.